चपाती कसली असते ती भाकरी खाऊन खाऊन.
कोण आहे?
<laughs> तुम्ही म्हणतात काय चाललंय, तर काय नाही, इकडं आई पुरीला भाकरी करायला शिकवती, इकडं माझी अनुष्का बा फुगली का? फुगली मम्मी वाणी फुगली का? <laughs> आज सुट्टी घेतली, आज खूप थंडी होते, अनुष्काची सायकल खराब होते म्हणून बाळाला म्हणलं बा आजच्या दिवस कल्टी मार, तर बाळाने माझं ऐकलं, बाळाने
सकाळी शाळा. हे ताट ठेवून दे. अनुष्का का स्वयंपाक करायला असल्यावर लय राड करते, लय म्हणजे लय.
असू द्या, पुरी भाकरी करायला शिकतात हे त्याचा आनंद आहे. चिवा भाकरी कशी करायची एकदा तुझ्या भाषेत सांग, कसं कसं प्लीज सांग ना गं, सांग ना गं चुम्मा.
नाही, ताटली घ्यायची, त्याच्यात पाणी टाकायचं, मीठ टाकायचं, परत मीठ विरघळून द्यायचं, त्याच्यात पीठ चाळायचं, त्याची कणिक मळायची, परत न त्याला चांगलं मळायचं, भाकरी थापायची आणि परत न त्या तव्यावर टाकायची, पाणी लावायचं, गुंतायची, परत न भाजून झाल्यावर खायची भाजी.
टाका येते ना भाकरी? हा.
हा तर शिकली आमची चिऊ, लवकर भाकरी करायला शिकणार. काय नाही, सारखी आई बसली की लगे पोरींनी काय करायचं, बसायचं. होय अनुष्का?
टाकली का? ताटली घेऊ का?
हा तर असू द्या, सुरुवात अशीच असते आणि असंच शिकलं पाहिजे, असंच काहीतरी केलं पाहिजे. माणसानं माझं काय चाललंय काय नाही, आंब्यावर कीटकनाशक, बुरशीनाशक आणि तेजीचं औषध आणलेलं, कारण हे मारलं, शिप फ्लावर मारलं, गवतासाठी मारलं, छोटं छोटं गवत होतं, मोठं मोठं आम्ही उपटून काढलेलं, आता छोटं गवत मोठं होऊ नये म्हणून त्याच्यावरती काल मारलं आणि आज आंब्यावरचं औषधं मारली, आळीवरचं, बुरशीनाशकवरचं आणि टॉनिकचं, अशी दोन प्रकारची औषधं तिन्ही एकाच ह्याच्यात मिक्स करून मारायला सांगितलेली, मारली. काय नाही, एकच पंप होता आज, काल 5 पंप होतं, झालं. आता माझं पण औषध मारून झालं. आज काय गौंडी मामा येणार नाहीत, त्याच्यामुळे आज बारामतीला जायचं, आज थोडं ड्युटीवर जायचं. चला तर मला काढावं एक छानसा व्हिडिओ सकाळ सकाळचं शोधून दाखवा. आता मस्तपैकी आणखी लोणचं पॅकिंग करायचं राहिले आपलं, थोडं पॅकिंग आहे, एवढं पॅकिंग करायचं आणि घेऊन जायचं आहे ना.
पप्पा मी एक म्हणून दाखवू का?
थांबा, मागच्या कॅमेऱ्याने म्हणून दाव, म्हणून दाव.
Our Constitution come into force in day.
इंडे म्हणजे काय?
नाही, आजच्या दिवशी
आजच्या दिवशी आपले संविधान
आपले संविधान
चालू नाही, लागू झाले.
लागू झाले.
हा येस. तर काय झालंय, त्या दिवशी सर आल्यापासून थोडा फरक पडलाय. चांगल्या माणसात आपण गेलं की चांगलं वळण लागतं. Okay good. आणि त्या सरांनी सांगितलंय घरामध्ये थोडं इंग्लिश बोलायचं संदीप. इंग्लिश म्हणजे काय? माही वॉटर कम. म्हणजे मी काय म्हणलो, काय म्हणलो?
माही
पाणी घे.
वॉटर कम.
पाणी घे.
हां, घेऊन ये. मग मी माझ्या माहीला आता काम सांगताना इंग्लिशमध्ये सांगतो. Mahi sit, Mahi up, Mahi go असं म्हणतो मी. हां, माही अप म्हणजे माही उठ, माही सिट डाऊन म्हणजे माही बस, माही गो म्हणजे माही इथून जा.
जा बाहेर.
हां, म्हणजे
पप्पा म्हणतात गो जा बाहेर.
माही वॉटर कम here. आता नग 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 घेऊ, आता आता नाही प्यायचं. म्हणजे कसं होतं, तुम्ही म्हणसान काय, पण विचार कसा आहे, आपण जसं इंग्लिश बोलू घरामध्ये तसं मुलींचं सुद्धा जनरल नॉलेज वाढू शकतं, हे मला समजलं म्हणून दिस is काय म्हणतात ते, थोडं थोडं इंग्लिश बोलायचं घरामध्ये, थोडं इंग्लिशचं नॉलेज येण्यासाठी थोडं अधूनमधून इंग्लिशचा डायलॉग मारणं गरजेचं आहे.
भाजली का ग?
आणि पहिल्यांदा आपण शिकणं गरजेचं आहे, त्याच्यानंतर आपण मुलांवर त्याची जिम्मेदारी देणं गरजेचं आहे. मग त्यासाठी मी थोडं शिकतोय. हिथून मोहरं प्रत्येक गोष्ट बोलताना मी मुलींना काय म्हणणार, इंग्लिशमधून छोट्या छोट्या गोष्टी बोलणार, मग त्याच्यातूनच माझं इंग्लिश पक्कं होईल, मुलींचं इंग्लिश चांगलं होईल.
भाजली का? कमी होतो गॅस.
त्याच्यासाठी छोट्या छोट्या गोष्टीपासून मी सुरुवात करायचं बघतोय. असू द्या, घ्या आमच्या इंग्लिशला, तोडक्या मोडक्या इंग्लिशला घ्या समजून, ह्याच्यातून तोडकं मोडकं इंग्लिश चांगलं होऊ शकतं.
काय चिटकून बसती.
होय, हां, चला, I am
हा. काय?
bye.